बादलीमध्ये होतं पाणी, टाकू का जरासं? तुला मी 2 आईस्क्रीम आणणार ना, आपल्या शेरूला एकच द्यायचा.
काय करतेस तू, अशी नाही खेचायचं, हे जर आहे ना क्रॉसमध्ये.
एका ह्याच्यात 2 कामं झाली आपली. मला ना अशा बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की ताई ग्लो.
का तुझ्याशी ओळख असं होतं.
तर पक्ष्यांना तांदूळ खाऊ द्यावा, किती दिवस झाले पक्ष्यांना खायला नाही ना. आता पाऊस न जाता येतील. आता बघा थोड्या वेळाने येतील पक्षी खायला. मगापासून घिरट्या घालतायत. कुठल्या समोर ते चाफ्यामध्ये बांधलं घरटं. आणि बघा हे आपलं चाफ्याचं झाड आहे ना, त्यात बुलबुल पक्षी ना घरटं बांधते.
बांधते ते घरटं बांधते आता.
कुणालचे बाबा सांगतायत मला.
ते अंडे बिंडे घालायला लागले ना, अंडे बिंडे घालायला आत्ताच बांधते.
पूर्ण घातलंय का, बांधले?
दव नाही पडला जास्त.
एक मिनटं आली हा. तर तुम्हाला की नाही असं म्हणजे खूप अशी इच्छा ही आपली वेल दाखवण्याची. ही आपली जाईची वेल आणि फुलांनी बघा कशी भरले ती. लांबून ते इतकी छान वाटते ना, म्हणजे हिरव्या झाडामध्ये सफेद सफेद फुलं अशी भरगच्च दिसून येते. जवळून थोडीशी वेगळी दिसत असेल, मस्त बघा भरलेली आहे. छान दिसते. आणि बाजूला ते आपलं नंदाचं जे आहे ना झाड, त्याला पण छान अशी सफेद फुलं आलेली आहेत. सकाळी सकाळी असं बघितलं ना का खूप प्रसन्न वाटतं. फुललेली फुलं बघितली का अजून छान वाटतं. आजचं वातावरण बघा, पाऊस काही पडलेला नाही आहे. आम्हाला असं वाटलं रात्री पाऊस पडेल, पण नाही पडलं आहे. आणि तिथे जरा आपली जी छोटी छोटी रोपं आहेत ना, त्यांना स्प्रे करायचं चाललं आहे. म्हणजेच पाण्याचा स्प्रे करतात कुणालचे बाबा. ते कोरफड वगैरे लावलेले आहेत ना, पाऊस नाही आहे ना त्याच्यामुळे म्हणजे लावलेली जी रोपं आहेत छोटी छोटी, ती जरा अशी कोमेजल्यासारखी वाटत आहेत. तिकडे जाऊया आपण पहिला.
पाणी कमी लागतं, पाण्याची गरज नाही लागत त्यांना.
कोरफडीला ना ॲलोवेरा आपण लावलेलं ना, हा बघा ह्या कोपऱ्याला. छान आहे झाले.
सगळे बसे वर चांगले तरतरून वर उभे राहिले सगळ्यांना.
आता इथे पटकन वाढ होईल ना.
हा, त्यांना सावली आणि ऊन नाही भेटलं, कमी भेटला ना ते वाढणार चांगले.
हे कढीपत्त्याचं झाड बघा, हे असंच लावलेलं झाड, पण ते पण जगलं आता पावसामध्ये.
आणि ते आता सडसडीत होणार ते कढीपत्ता.
छान झालं.
ना गुलाबांना ना कशी पानं कशी आली सुकाटली बघ, लावलेली आहेत ना काढून.
हां, पाऊस नाही म्हणून ना.
3 दिवस झाला पाऊस, आपण लक्ष पण नाही दिलं, लक्षात नाही आलं आपल्या. एका फांद्या लावल्या,
नाही पण ती जमीन तर ओली असते ना.
अरे पण लावलेल्या फांद्या आहेत, त्यांना कंटिन्यू पाणी पाहिजे.
अच्छा, हां हां.
मग
मग त्या ह्याला पण टाकायला पाहिजे, मग जास्वंदीच्या फांद्या आहेत त्या,
आणि फांद्याला टाकायला पाहिजे मग जरा जरा.
एक एक मग टाकूया ना.
3 दिवस झाले पाणी नाही त्यांना.
चला, सकाळी सकाळी सुरुवात झाली आमच्या गार्डनमध्ये. इथं एवढं साफ केलं, परत कसं हिरवं हिरवं उगवलं ना.
हे पहिला आहे ना, संध्याकाळी पुरं साफ काढून टाकायचं इथलं, काय ठेवायचं नाही,
हे ना नाही, ती भाजी मी घेते आता काप हे काढून.
काय ठेवायचं नाही. ते झाडं रोपं लावायला ते खत पाणी आहे, सर्व माती एकत्र करून रोपं बिपं लावता येतात, ती पण नाही. भेंड्याची रोपं पण मस्त होती.
भेंड्याचा वाफा चांगला झाला आपला तयार. दाखवीन तुम्हाला नंतरला. तुम्हाला मी दाखवते हा घरटं मला दिसलंय आता. ते बघा छोटंसं बघा बांधते बघा.
ते तुमच्या आता तू जाशील ना ते बघा, ते उडून परत येणार नाही.
हे बघा इथे ते इथे नाही नाही, मी सुरुवात केलेली आहे घरटं बांधायची.
ते बघशील ना कोणी बसले असले की.
पटकन ना मी फुलं काढून घेते, कारण परत त्यांना उगाच त्रास नको ना आपल्यामुळे. बालदी माझा आतमध्ये ठेवलं आहे, पाऊस तर पडत नाही काय नाही. पाणी टाकलं तर पडवलला इथं नाही, या बालदीमध्ये होतं पाणी, टाकू का जरासं त्याच्यात? हा बालदी रिकामी होऊन जाईल ना, कशाला ठेवत आहे. काकडीला पण माती टाकायला हवी, माती टाकायला हवी. तर इथे बघा आता मी नाश्ता बनवायला सुरुवात केलेली आहे. आज नाश्ता की नाही लवकर बनवते, कारण पटकन नाश्ता खाऊन जायचं आहे बागेमध्ये. कुणालच्या बाबांना भूक लागलेली आहे, तर उपमा बनवते आज नाश्त्यामध्ये. कांदा टोमॅटो सगळं टाकलं आहे, राई जिरा वगैरे सगळं. जरा आता परतून घेते. मी चपाती भाजी करणार होती, पण ते म्हटलं चपाती भाजी नको, दुपारला बनव. त्याच्यामुळे पटकन म्हटलं उपमा होईल ना. चला पटापट करूया. दोघांचा आणत्या खायला. हा वा शेरू लबाड आहे, वाघ्या माझा एकदम गुड बॉय. बघ शेक घेतो बघ शेरू, तू घेतो असा शेक? हा शेरू, वाघ्याने आमच्या तीन तीन इंजेक्शन घेतले. तू घेतलेस काय कधी? वाघ्यामध्ये गुड बॉय आहे ना. बघ असा पाय बर्फाने शेकून देतोय बघ. वाघ्याला एक मोठा आईस्क्रीम देणार आहे मी. तुला आईस्क्रीम आवडतो ना बाबू? आईस्क्रीम आवडतो ना माझ्या वाघ्याला? आपण आता बाजारात गेलो ना काय आईस्क्रीम घेऊन येऊया, मग लगेच फरक पडला बसून.
ऐकलं काय?
कमी होईल ना तर पाय तर चांगला होईल.
हां, शेकल्याशिवाय कसं बरं होणार बेटा? हां झालं बेटा, थंड आहे, आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम आहे. तुला आईस्क्रीम आवडतो की नाही? आईस्क्रीम आवडतो ना तुला? हो ग माझ्या सोनाला आईस्क्रीम आवडतो माझ्या बाबूला. तुला मी 2 आईस्क्रीम आणणार ना, आपल्याला शेरूला एकच द्यायचा, शेरूला द्यायचंच नाही, आपण तुलाच देणार मी सगळं, तुला देणार आईस्क्रीम. आईस्क्रीम आपण आईस्क्रीम खाऊया. हां, असं जरा एक एक मिनटं तरी घेतलं ना तरी आराम पडेल ना तुला लगेच.
बस झालं, ठेव त्याला, चल आता.
हां शहाणा पोर आहे तो माझा ग, घाबरतो ना, घाबरतो तू. काय ना होत बेटा, बघ थंड थंड आहे ना बघ. हा कसं मस्त झालं बघ, आता नाही काय झालं वाटणार.
सोड आता, चल.
आलिया बेटा बसा इथे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर चला, घरातलं थोडाफार आटपलेला आहे, नाश्ता वगैरे आम्ही करून घेतला आहे, थोडा थोडा केला, जास्त नाही केला आहे, कारण पुन्हा ना भूक लागते काम करून, त्याच्यामुळे थोडंसं खाल्लं, नंतर म्हटलं परत काम झालं का थोडंसं परत खाता येईल असं. तर आपलं काय बागेतलं नेहमीचंच काम बघा चालू झालेलं आहे. कुणालच्या बाबांनी मंडपसुद्धा छान इथे समोर बांधलेला आहे, काट्या बघा लावलेत, तुम्हाला मी दाखवते. थोडंसं थोडंसं बाकी आहे, छान केलं आहे पण बघा, काल पण तुम्हाला दाखवलं होतं ना. आणि त्यांनी तिथे रान साफ करायला बघा सुरुवात केलेली आहे. कुठे गेले कुठे गेले, आत्ता इथे होते होते ते बघा, ते बघा हलतात ना, आड आहेत त्या काकडीच्या इथे आहेत. तर हे सगळं आता ना आपलं होऊन जाईल. आता अर्धा एक तास केलं ना, एक तासामध्ये हे जे पुढचं आहे ना, जिथे आपले नारळ लावलेत ना, तो भाग पुरा होऊन जाईल. हा कशाला ओरडतोय? थांबला बघा शेरू भुकायचा, म्हणजे कोणाची पण चावल आली ना का लगेच त्यांचं ना चालू होतं. तर आपली जी नारळाची झाडं आहेत ना, 2 मोकळे झाले, 3 मोकळे झाले, फक्त हा बघा हा जो झाड दिसतोय ना हा तेवढा बाकी आहे करायचा. पटकन आता हा जो एवढा भाग आहे मला वाटतं अर्ध्या तासामध्ये होईल ना हे करून. हां, अर्धा पाऊण तासामध्ये होऊन जातं. आणि पटापट ना हे उरकून घ्यायचं आहे, म्हणजे सकाळी थोडा वेळ, संध्याकाळी थोडा वेळ, असं सगळं आम्ही टायमिंग ठेवलेलं आहे. चला पटापट ना करून घेऊया. आणि आता कसं पाऊस पण नाही ना पडत, त्याच्यामुळे जे गवत काढतो ना ते इथे थप्पी घालून ठेवलेलं आहे, टाकलं नाही आहे ते, ते सुकतंय गवत आणि तेच मग झाडांमध्ये खत म्हणून वापरता येईल. नाही तर पाऊस असल्यामुळे ते काय होतं, ते गवत आपण साईडला करून जरी ठेवलं ना एकावर एक रचून, तरी ते गवत पुन्हा उभं राहतं, जिवंत होऊन जातं काढलेलं गवत पण, असं सगळं असतं. पण आता आणि हे मध्ये मध्ये थोडं राहिलं ते असं एकत्र नाही होणार.
होणार ते काढव्या जरा जरा मग वाढलं ना असं बघ, काय काय डेरे डेरे वाटतात ना ते हा ते काढत राहायचे, खेचायचे ते येणार.
हां हां, हे मध्ये मध्ये आहेत ना, पाऊस पडला तर परत ते वाढेल ते असं काहीतरी.
अरे खेचूया ते जरा, थांब ना पहिले, हे तर काढ, पसारा बादला कर.
कुठला
हा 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 उड
तो बारीक आहे, तो बारीकवाला लय भारी पडतो खेचायला.
टाक, हे बघ, हे घे, हे घे, हे बघ, हे काय करतेस तू, अशी नाही खेचायचे, हे जर आहे ना क्रॉसमध्ये, हे बघ असा असा पकड, हा कोपरा आहे ना, ही कोपऱ्याची धार टाकत जा ह्याच्यात.
बघ बरोबर आहे ना.
हा, अशी अशी, हा बस तशी खेचत जा हातात पकड, पुढे पुढे पकडत जायचं. जेवढं राहिलं तर राहिलं, ते नंतर खेच. तू राहिलं ते खेचायला जातेस ना, त्यामुळे तुला टाइम जातो. तू राहिलेलं नंतर भर, जे निघते तेवढं निघू दे पहिले. तर राहिलेलं नंतर पाहिजे तर काढता येईल तुला. कुठे जाणार राहिलं?
डबल काम होतं ना मग आपल्याला परत एवढी मेहनत करणार
डबल कसलं, पण ते थोडंसं राहता येईल ना.
म्हणून मग ते करायचं.
ते काढण्यात वेळ जाते ना. पण
इथे आमचं काम चालू आहे. तुम्हाला मी ना कुरडूचं रोप दाखवते, म्हणजे दाखवायचं कारण केवढं ते मोठं झालं ना ते तुम्हाला दाखवते. हे बघा पूर्ण असं पसरलं आहे. फोन वाजतोय, ऐकलं का? हे बघा, हे म्हणजे आपले एक टायमाची भाजी होईल. हा, इतकं ते रोप असं पसरलेलं आहे, असं जाडजूड झाले बघा ही फांदी. तर ही जी भाजी आहे ना मी आता काढून घेणार आहे. एवढी मोठं तयार झालेली आहे, भाजी होईल आपल्याला. आणि इथे कशी कुरडू आहे आपल्या आड्यामध्ये ना रुजलेला, त्याच्यामुळे असं म्हणजे असा भाजीपाला सापडतो रान साफ करताना. चला मी इथे काढून घेते.
म्हणजे सावड होती, पाऊस पडेल असं वाटत होतं. आज पडेल, आजपासून पाऊस होईल.
हां, झालं बघा, फायनली झालेलं आहे. सगळे नारळ ना आपले मोकळे झालेले आहेत.
नारळ मोकळे म्हणजे आपल्या घराच्या भोवतालचा इकडला परिसर साफ झाला, स्वच्छ.
परिसर आता असं वावरायला अशी भीती नाही.
इकडे काय टेन्शन नाही आजूबाजूला, आता चारी बाजूने
गवत अजून ते काढलेलं ना, उचललं नाही आहे, ते तसंच ठेवलेलं आहे. ते बघा मागे तुम्हाला ढिगारा दिसतोय की नाही काय माहीत नाही. ते बघा एक साईडला असे बघायचं सगळं कसं क्लीन बघा झालं, छान वाटतं आता.
किती ढिगारे आहेत बापरे, भरपूर ढिगारे आहेत.
भरपूर बाबा रान वाढलं होतं त्या नारळाच्या आतमध्ये, पण आता जरा छान असं वाटतंय. आता सुकल्यानंतर ते टाकूया ना गवत त्याच्यामध्ये.
टाकूया ते गवत सुकू तर दे, सुकलं की सर नारळाला खत म्हणून उपयोग करता येईल.
बरं वाटतं म्हणजे अशी मेहनत केली ना का असं वेगळा आनंद मिळतो, म्हणजे आपण आपल्या घरासाठी काहीतरी करतोय असं सगळं वाटतं. हे बघा हात मातीचे, सगळी नकामध्ये माती गेलेली आहे. मला ना अशा बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की ताई ग्लोव्ज वगैरे घाला, पण ग्लोव्ज वगैरे घालून ना ते कामं कशी होत नाही हो, जमत नाही, पटापट होत नाही ते,
नाही नाही, ते ग्लोव्ज घातला ना हाताला पाणी सुटणार आणि ते हाताने काम नाही होत.
गरमी होते हाताला. आणि मग आहेत ग्लोव्ज आहेत, कारण कुणाला होतं ना तेव्हा कुणाला ग्लोव्ज घालूनच करायचं. पण ते असं गरम होतं ना आणि गरमीने मग हाताला आपल्या ना स्किनला म्हणजे इन्फेक्शन व्हायचे पण चान्स असतात. आता हे कसं माती गेलं आहे पण स्वच्छ हात धुतले का होऊन जातं. आता डायरेक्ट काय आंघोळ्या करायच्या आणि मग क्लीन होऊन जातं लगेच. मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत, आपण असं म्हणतो पण ते जमत नाही आपल्याला. आता गमबूट वगैरे पण सांगतात घाला म्हणून.
गमबूट वगैरे ज्यांनी रेग्युलर कामं केली असतात ना गमबुटात, ते वजन किती असतात गमबूट ते, ज्यांना रेग्युलर ज्यांना सवय आहे ना त्यांना काय नाही, तर सेफ्टीसाठी ठीक आहे.
हां, नाही जमत नाही हो आम्हाला, त्याच्यामुळे मग. हां हां हां,
पण आपण कसे इथे चिखलात तुम्ही गमबूट घालून काम नाही करू शकत ते.
नाही नाही नाही, जड होऊन जातात ते, जड होऊन जातात ते एकदम.
सिमेंटच्या कामात ठीक आहे, सिमेंटच्या कामात ठीक आहे. चिखल सगळा चिपकून राहील आणि असा जड होईल की तो बूट घालून वजन 5-5 किलोचं वजन, 10-10 किलोचं वजन होईल पायाचं.
हां, आणि आपण कधी अशी बघितलेली पण नाही ना गमबूट कशाचं, मला पण माहीत नाही अजून कसे ते.
चिखल सगळं नाही नाही, ते असतात ते, पण ते सिमेंट बिमेंट कसं निघतं धुतलं की तो चिकट.
नाही, सगळेजण कसे चांगल्यासाठीच सांगतात, आम्हाला पण गोष्टी त्या पटतात, पण ह्या अशा काही काही गोष्टी पण अशा असतात ना खूप हेवी होतात आणि हेवी झालं ना का काम करायला मग कठीण जातं.
हा, चिकट. आता गम.
आता संध्याकाळच्या वेळेस थोडंसं करूया ना तिकडे. आता इकडचं झालं, आता काही चिंता नाही. आता हळूहळू जिथे वेली लावल्यात ना तिकडचं आता करून घ्यायचं. काय करणार सांगा, मजूर बोलवतो पण कोणी यायला मागत नाही आहे, त्याच्यामुळे
मजूर पण येतील, पण कामं पण त्याच्यासारखी करतात आणि त्यांना 10 वेळा मस्का लावा.
मजुरी पण आपल्याला नाही हो झेपत एवढी मजुरी द्यायला.
मजुरी पण त्याच्यात मजुरीला पण तुम्ही मजूर आले लगेच तर ठीक आहे, मजुरीला मजुरीच काय म्हणतात त्याला, मजुरीला मात जास्त असतात.
हां, म्हणजे एक दिवस येणार दुसऱ्या दिवशी येणार याची काही गॅरंटी नसते.
आणि त्यांना कसं 10 वेळा सांगायला लागतं ना, तुम्ही या या या, त्यांची काही कामं असतात असतील, आता शेतीची कामं असतात, प्रत्येकाचं काम असतं.
हां, त्याच्यामुळे प्रत्येकाचं काम असतं. हां,
आपल्या इथे लोकवस्ती पण कमी आहे, त्याच्यामुळे त्यांची पण कामं असतात ना, त्यांची कामं कोण करणार?
कमी आहे, त्याच्यामुळे आपलं काम आपणच केलेलं बरं, आपण आपल्या सोयीने करायचं जसं जमेल तसं.
लोकवस्ती भरपूर असली की लोक असतात ना, मग एकमेकाच्या हाताने कामं लवकर होतात. आता इथे लोकवस्ती नाही, सगळं गोंधळ होऊन जातो.
हां, असं आहे ते. जाऊ दे आता, जसं जमेल तसं करायचं. आता हा फक्त हा पावसातूनच त्रास आहे, नंतरला एवढं काही चिंता नाही.
आपलं कर जमेल तसं करायचं, म्हणजे आपलं काम आपणच करायचं, बाकी काय नाही.
चला आता जातो, आंघोळ वगैरे करतो आणि मग आपलं घरातलं काम पटकन मी करून घेते आता. तर आता दुपारच्या जेवणाची तयारी बघा सुरू केलेली आहे. कुकर लावून घेतला आहे डाळ भाताचा आणि संध्याकाळची पण जेवणाची तयारी आत्ताच असं एक 2-3 वस्तू ना उकडत घालायचं कुकरमध्ये. संध्याकाळी काही कुकर डबल डबल लावायला नको म्हणून मग आत्ताच तयारी करून घेतलेली आहे. तर हे बघा, हे डाळ भात कुकरला लावते पटकन आणि ह्याच्यावर डिश ठेवून बीट आणि बटाटे आहेत मग ते उकडवायचे आहेत आपल्याला. आज संध्याकाळी सँडविच <laughs> बनवायचं आहे. आम्हाला सँडविच खूप आवडतो आणि गावच्या ठिकाणी काही इथे काही मिळत नाही हो, त्याच्यामुळे असं घरात बनवायचं आणि छान प्रकारे खायचं. कुणालच्या बाबांचं फेवरेट आहे सँडविच, म्हणजे त्यांचं खूप आवडीचं असं आहे ते. चला, एका ह्याच्यात दोन कामं झाली आपली, गॅसची पण बचत झाली. आणि आत्ता दुपारला बघा ही भाजी, ही घेवड्याची भाजी करते आणि ही जी कुरडू काढलं ना ह्याची थोडीशी भाजी पटकन पटापट बघ करून घेते. जी बघा देवपूजा झाली आत्ता, जास्त काही उशीर नाही झालेला आहे, वेळेत झाले देवपूजा. आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे दुपारी काहीतरी 12:30 12:45च्या दरम्यान लाईट गेली होती आमच्याकडे. काहीतरी मोठं काहीतरी काम निघालं होतं लाईटीचं, त्याच्यामुळे लाईट दिवसभर नव्हती. संध्याकाळी काहीतरी 7, 7:15च्या दरम्यान काहीतरी लाईट आली होती. तर आता ही संध्याकाळचीच वेळ आहे. इथे मी घेतली लादी पुसायला. लादी पुसायची माझी बाकी राहिली होती. आज घरातलं काम की नाही भरपूर असं होतं, त्याच्यामुळे जे काही रुटीनचं होतं ना ते सगळं करून घेतलं, कारण सकाळी बागेमध्ये थोडा जास्त टाईम गेला माझा काम करण्यामध्ये आणि मग घरातलं असं काम केलं थोडंसं लेट झालं होतं. मग लादी संध्याकाळच्या वेळेस पुसून घेतली, दिवाबत्ती पण बघा म्हणजे संध्याकाळची करून झालेली आहे. संध्याकाळचं जे धूर वगैरे करतो ना ते पण करून झाला होता. वाघ्या शेरू या दोघांना पण घरामध्ये घेतलं होतं आणि मग त्यांची गादी वगैरे घालून दिली होती. आणि त्या दोघांची की नाही मस्ती चालू होती, म्हणजे माझं इथे काम चालू होतं ना, दोघांची मस्ती चालू होती आणि मी त्यांना बोलवत होते की शांत राहा, गप्प राहा, पण ते दोघंजण अजिबात ऐकत नव्हते.
तर आमच्याकडे की नाही पिक्चर चालू आहेत. तर आता रात्रीच्या जेवणाला सुरुवात. आज काय फारसं असं काही करायचं नाही आहे, फक्त सँडविच आणि दुपारी थोडीफार तयारी केलेली आहे. आता पटकन चटणी करून घ्यायची आणि एक 2-4 चपात्या भाजायच्या वाघ्या शेरू यांच्यासाठी. तर सँडविच ना आमच्याकडे कुणालचे बाबाच बनवतात, म्हणजे सगळं रेडी करून द्यायचं, मग ते तयार करतात, थोडीशी मदत होते त्यांची. मग तर चला पटकन ना चटणी करून घेते आणि झटपट तुम्हाला चटणी पण दाखवते की सँडविचसाठी मी कशी चटणी तयार करते. मस्त तिखट आणि झणझणीत. चला
तर साहित्य बघा काय काय घेतलं आहे. आलं घेतलेलं आहे, मिरच्या एक 10 ते 12 मिरच्या घेतल्या आणि ह्या मिरच्या ना खूप तिखट आहेत, आपल्या बागेतल्या मिरच्या आहेत. शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीरची एक जुडी. कोणाला जर का शेंगदाणे आवडत नसतील, म्हणजे काही काही जणांना बघा शेंगदाणे खाल्ले ना की पित्त वगैरे होतं ना, तर त्यावेळेस तुम्ही ना चिवडा वगैरे बघा असतो, म्हणजे शेव गाट्याचा चिवडा असतो ना तो तुम्ही टाकू शकता, किंवा डाळ असते ना ती पण टाकू शकता. पण शेव गाट्याच्या चिवड्याने की नाही म्हणजे फरसाण त्याच्याने चटणी खूप छान होते. तर इथे चाट मसाला पण टाकला आहे, लिंबू टाकलेला आहे, मीठ टाकलं आणि मिक्सरमध्ये बघा चटणी वाटून घेतलेली आहे. आणि ही चटणी जी आपली आहे ती सँडविचसाठी तयार झालेली आहे. फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवलात ना, अगदी महिनाभर ठेवलात तरी ती चटणी खराब नाही, कधी पण आपण ही घेऊन ना वापरू शकतो.
तर इथे आमच्याकडे बघा सँडविच बनवायला सुरुवात झालेली आहे.
सँडविचवाला आलाय स्पेशल.
कुणालच्या बाबांच्या आवडीचं सँडविच सगळं कटिंग करून ठेवलेलं आहे त्यांनी. थोडंसं एक्स्ट्रा केलेलं आहे, म्हणजे उरलं ना तरी मग सकाळी सलाडला वगैरे होईल म्हणून बघा जास्त असं कटिंग करून ठेवलं आहे. बीट वगैरे
लागतो
आवडीचं आहे, आवडीचं बाबा सँडविच.
त्याला आवडतात काही गोष्टी आवडतात.
चटणी कुठे लावली? सँडविचवाल्या चटणी लावायला विसरले बघा.
हे लफडा होता एक वाच ना.
<laughs> तो तुला घे आता कमी चटणीवाला काढलं.
थांब त्याला 2 मिनिटाचं काम.
चला आता काय पटापट सँडविच बनवायचे, खायचे. आपले वाघ्या शेरू पण जेवून झालेले आहेत. असे कसे सँडविचवाले चटणी लावायला विसरतात बरोबर.
घाई गडबडीत तू तू नेमक्या तुझ्याशी ओळख असलं की असं होतंच माझ्या पण.
हां, मी आता बघितलं म्हणून बरं झालं, नाही तर काय झालं असतं.
काय काय
कोणासाठी? हा माझ्यासाठी आहे.
तुझ्यासाठी म्हणून तर
चटणी जरा जास्त पाहिजे मला.
म्हणून तर चटणी जास्तच लावतो.
गरमी इतकी होते ना, त्याच्यामुळे फॅन की नाही चालू ठेवला आहे, जाम गरम होतं आहे. तर का फॅन बंद केला तर बसणं कठीण झालं आहे, इतकी गरमी ना होते. हा बघा आपला पांढरा बोका कसा बसला आहे बघा, त्याला सँडविचकडे त्याचं लक्ष आहे. जेवून झालेला आहे तो. आणि वाघ्या तो बघा, तो पण जेवून झाला आहे, झोपला आहे तिथे. नंतरला त्यांना एक एक ब्रेड देणार. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.